पूर्ण भरून. हा.
लाल.
तू आधी हे कर.
आरती करायला.
आरती कर.
बहिणीच्या करू ना.
लक्ष्मी आली. थांबा थांबा, तिथं थांब, तिथं थांब. आली लक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मी माझ्या लक्ष्मीला घरी आणायला जातो आहे, म्हणजे आपल्या दहिसरच्या घरी, स्वतःच्या घरी, तिच्या हक्काच्या घरी आणायला जातो आहे. तर त्याचाच ब्लॉग आहे आज. तर बघूया आता. ती आहे प्रभादेवीला, तुम्हाला माहिती आहे, पोटभरणी करून गेल्याच्या नंतर मग सर्व डिलेवरी झालीच्या नंतर बारसा वगैरे तिकडेच झाला आणि आत्ता तिला मी घेऊन येते आहे आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरी. तर आज तो पूर्ण ब्लॉग आहे, तर नक्की आवर्जून पूर्ण बघा मित्रांनो. आता निघालो इकडे. इकडे बघताय बघा, ड्रेस वगैरे घातलाय, म्हणजे कुर्ता टाईप शर्ट आहे तो घातलाय. आता आम्ही दहिसर स्टेशनला पोचलो. ताई आले, वैदू आली. आता आम्ही दादर स्टेशनला उतरलो आहे. आता ब्रिज चढून जातोय वेस्टला. वेस्टवरून बस पकडून जाणार प्रभादेवी. आम्ही पोचलोय गल्लीमध्ये, आलेलो आहे, पोचलोय.
दरवाजा बंद केले, अवघड होतं जरा आधी.
<laughs>
इकडे पाहुण्यांना बाहेर मस्त ठेवायचं.
बाबू, ए बाबू, माझा बाबू ग, माझा बाबू ग, ए बाबू.
हे सोनूला झोपलाय.
लग्नाली मंगळवारी.
बाय रेडी झाले, बॅग पॅक झालेले आहेत. बेबी पण रेडी झाले, पण बेबी नाही येत. चल बेबी.
2 दिवस ये मग.
आता होतं स्कूल चालू.
चालू होतंय.
चला आता निघाले.
काढा हा.
बाय निघाली.
हा घ्या.
Bye bye bye.
जसं पाहिजे तसं हा.
चला.
मामू गेली.
निघालो ओला पकडून.
हा मग ठीक आहे, लाव. हा मग बस तेच बोलते, असं लावून फक्त दाखवायला सांग ना समोर ठेवून. चला. ठीक आहे ते.
त्या बाईला घेऊन घरी जातोय.
खूप ऊन आहे कडाक्याची.
खूप ऊन आहे कड्याकाचा.
ऊन कडाक्याचा लागतोय.
हा, गटारात टाकायचं. बाई घेतला.
पूर्ण भरून. हा.
लाल
तू आधी हे कर, आरती कर.
आरती कर.
सेजू ते कुठे आहे?
काय?
ते दिलं कुंकवाचं. तेल पसरव आणि कुंकू पसरव.
बाबू.
तिकडे हे कर. खाली ठेव.
हा. शाबास, आली. आता पायाचं ठसे लाव. हा, दोन्ही पाय लाव.
ए.
हो.
ओ ग माझी
पूर्ण बघा आधी पायाला लागलाय काय.
तुझे पाय इकडे लावले.
ते पाय सरळ.
हा, पायाला नाही लागला.
पूर्ण पूर्ण हे खाली. हा हा, ये तू.
पहिले तुम्हाला बसावं लागेल.
तो पाय पकडा हिचं, पाय पकडा.
पाय पकड, पाय पकड बरोबर.
पाय घट्ट ठेव व्यवस्थित.
ओ लक्ष्मी आली, लक्ष्मी आली. थांबा थांबा, तिथं थांब, तिथं थांब. आली लक्ष्मी.
वरतीच ठेव ना, नाही तर सामान.
आणि अशा प्रकारे बेबी आलेली आहे इन the house. Lakshmi आलेली आहे घरी.
हे.
बघताय अमिषा आले, प्रिया आले, म्हणजे आपले घरातलेच आहेत सर्व, बाकी सर्व घरातलेच आहेत. आता येते कोण बघूया. सर्व सामान आतमध्ये घेतलं जात आहे.
ओपन करूया का?
हा बघताय असा डेकोरेशन.
प्रिया
तिला माझ्या छकुलीला घेऊ दे बघ, घरी आली उठा आता.
तिला देवाकडे पाया पडव.
सर्व तयारी पण यांनीच केली आणि सर्व उचलतात पण.
बिचारे येतात ते बघ. काय?
अरे आले आले, विरारून आले, रोशनी आली, मनाली आली, सलोनी आली, ऋषा आला, प्रसाद आला, ला बायला बघायला आलेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला चला, आता चप्पल नीट काढा.
बहुत बढिया.
बायला बघायला आलेत. आता बघा चाललेत, निघाले बायला बघून. बायला बघायला आलेले खास. बाय इकडे आहे. हो, आत्यासोबत आहे, ताईसोबत आहे, दीदीसोबत, वैदू दीदी. रडली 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 रडली. सगळा पसारा आहे वरती. तर शेवटी बेबीला आणलं घरी, लक्ष्मीला माझ्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं वाटलं आमचा जरा डेकोरेशनचा थोडाफार प्रयत्न होता. ओला करूनच आणली तिकडून, कारण तुम्हाला माहिती आहे, ओला करूनच आणली कारण तुम्हाला माहिती आहे आपण ट्रेनवरती वगैरे प्रवास करू शकत नाही बाबे बायला घेऊन, त्याच्यामुळे ओला केली नाही आणली. काय नाही, जास्त खर्च नाही होत ओलामध्ये, मुंबईमध्ये जास्त खर्च नाही होत. आणि पण ट्रॅफिक पण नाही भेटला आपल्याला हायवेला. मस्त योग्य वेळेत आणलो आम्ही, म्हणजे 1 वाजे 1:30 वाजेपर्यंत घरी टच. तर चला मग, thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा. बघा रडते पाटी. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.